3 तारीख मंगळवार, कालच्या लाईव्ह मध्ये सुद्धा उल्लेख आहे, इथून मागे 4-5 दिवसापासून सारखा उल्लेख करतो आहे. तर या काळामध्ये जळगावमध्ये हलक्या सरी, नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये मध्यम ते हलक्या सरींचा पाऊस देखील आज संध्याकाळी होणार आहे. एखाद दोन ठिकाणी पेंडवलता पाऊस देखील होऊ शकतो. विशेष करून आजची आणि उद्याची तारीख ही मराठवाड्यासाठी पोषक ठरणारी आहे. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील ही तारीख पोषक ठरणार आहे. कर्नाटकमध्ये मात्र पश्चिम भागामध्ये, पूर्व भागामध्ये, उत्तर भागामध्ये ह्या तिन्ही साईडला वातावरणाचा जोर अधिक वाढणार आहे. त्यामुळे पावसाची रेलचेल देखील मोठी असणार आहे. परवाची बुधवारची 4 तारीख ही महाराष्ट्रामध्ये एक वातावरण निवळीसारखी वाटेल, पण या काळामध्ये नाशिक क्षेत्रामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही बहुतांश भागांमध्ये हलक्या सरी घेऊन येणार आहे. गुरुवार दिनांक 5 तारखेला, तसेच सॉरी हा 5 तारीखच आहे, 5 तारखेला मॉडेलनुसार सांगली, सोलापूर आणि सोलापूरच्या आणि सांगलीच्या मध्य भागांमध्ये काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार देखील घडतील. मोठ्या थेंबाचा पाऊस तर काही ठिकाणी चांदणभरी पावसाची देखील या कर्नाटक बाउंड्री लगतच्या भागांना संकेत आहेत. आणि विशेष म्हणजे मराठवाड्यात देखील गुरुवारची तारीख ही सक्षम ठरणारी आहे. नांदेड आणि लातूरच्या बहुतांश भागांमध्ये पेंडवणी पावसाचा अंदाज असल्यामुळे येथील शेतकऱ्यांना बहुतांशी फायदा देखील होणार आहे. जळगावला शेवटी शेवटी म्हणजे 5, 6, 7 तारखेच्या दरम्यान वातावरण हे नंदुरबार पर्यंत, सांगलीच्या मालेगावपर्यंत, सॉरी नाशिकच्या मालेगावपर्यंत या भागापर्यंत हे रेलचेल वाढणारे आहे. त्यामुळे इकडेही मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळणार आहेत. धुळीचा प्रादुर्भाव जिथे पाऊस झाला नाही तिथे अधिक प्रमाणात जाणवू लागेल. त्यामुळे कांदा उत्पादकांना याच्या अगोदर सुद्धा आपण अलर्ट दिला होता की अशा प्रकारे तुमचं नियोजन ठेवावं, जेणेकरून धुळीचा प्रादुर्भावाने होणारी हानी आपली टाळता येईल. त्यानंतर नागपूर, गोंदिया, भंडारा, अकोला, amravati या भागामध्ये जरी वातावरण मोठं असलं तरी पावसाची जी तीव्रता आहे ही पहिल्यापासून जे सांगत आलेलो आहे त्याच पद्धतीने राहणार आहे. इथे गरमी आणि थंडीचं जे कॉम्बिनेशन आहे ते भरपूर प्रमाणामध्ये एक कॉम्पिटिशन सारखं चालू आहे. त्यामुळे पाऊस अस्थिर आहे, स्थिर नाहीये. एकाच ठिकाणी जोरदार पडेल, एकाच ठिकाणी मुसळधार पडेल अशी याची कंडिशन नाही. कुठल्याही प्रकारचं घाबरू नका. आता मेन म्हणजे महत्वाचा प्रश्न, बरेच जण विजांनाही घाबरतात, कारण की ह्या दिवसात येणारा पाऊस हा अवकाळी असतो, गारपीटचा असतो. तर या गोष्टीमधून विजांचा धोका इथे नाहीये, मराठवाड्यामध्ये नाहीये, विदर्भात नाहीये, खानदेशात नाहीये आणि पश्चिम महाराष्ट्रात नाहीये. जर घडलीच असे अपवाद तर सांगलीच्या मध्य भागांमध्ये जिथे चांदणभरी मी पाऊस सांगितला आहे या भागामध्ये असे अपवाद घडतील, पण तो धोका नाहीये जो रेड अलर्ट असतो, येलो अलर्ट असतो, असा धोका याच्यामध्ये नाहीये. तर आता सविस्तर विभागानुसार जर सांगायचं म्हटलं टप्प्याटप्प्यानुसार, तर मित्रांनो आजची मध्यरात्र 3 तारखेची मध्यरात्र, सॉरी 2 तारखेची मध्यरात्र ही मराठवाड्यासाठी, दक्षिण महाराष्ट्रासाठी जे सांगली, सोलापूर, लातूर हे भाग आहे इथे आहे. त्यानंतर उद्याची 3 तारखेची मध्यरात्र जी आहे ती नाशिक क्षेत्रासाठी, नाशिकच्या पलीकडच्या भागामध्ये पश्चिम बाजूस, येवल्या परिसरामध्ये उत्तर बाजूस ही राहणार आहे.
आणि बुधवारची मध्यरात्र किंवा बुधवार दिवस हा तुरळक ठिकाणी आहे, तो खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रापुरता आहे. गुरुवार मात्र सबंध महाराष्ट्रात पुन्हा एकदा वातावरण बिघडणार आहे, पण रेलचेल मात्र याची जास्त प्रमाणामध्ये दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या भागासाठी आहे. तर उर्वरित माहितीसाठी आपला लाईव्ह सुद्धा पाहू शकता आणि पुन्हा यांच्या चॅनलवरती आपण उद्या परवा नक्कीच एक अपडेट देखील देणार आहोत. सविस्तर माहिती मात्र प्रत्येक वेळेस आपण देतही असतो, व्हिडिओची लेंथ मोठी होऊ नये म्हणून आपण सुद्धा थोडा आवर्त घेतो.
हो. तर साहेब, आता शेतकऱ्यांचे काही प्रश्न असेल तर शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवावे.
नक्कीच नक्कीच तुमच्या माध्यमातून.
हा, धन्यवाद.
हा चालतंय.